Tableauमध्ये आपण जेव्हा पण नवीन चार्ट बनवायला घेतो तो आपण एक शीट क्लिक करतो आणि त्या शीटचं डिफॉल्ट नाव जे असतं ते एक्सेल शीटसारखंच असतं की जे शीट वन, शीट टू वगैरे आहेत. आणि ह्याला जर आपल्याला आपल्या ग्राफप्रमाणे, आपल्या व्हिज्युअलप्रमाणे जर नाव द्यायचं असेल तर ते कसं देतात ते आपण आता पाहणार आहोत. समजा मी इथे माझं रिजन वाईज सेल पाहणार आहे. एक सिम्पल बार ग्राफ मी बनवत आहे आणि मी याच्यामध्ये मेजर टाकणार आहे सेल्स. तर मला रिजन आणि सेल्स आलेला आहे. पण जर तुम्ही ग्राफचं नाव पाहिलं तर त्याच्यावरून कळत नाही की हा ग्राफ कशाचा आहे. तर ते जर चेंज करायचं असेल तर एकदा मी इथं बॉटममध्ये शीटवर डबल क्लिक करू शकते. इथे मी लिहू शकते sales versus region or region versus sale आणि हे जे, जे तुम्ही लिहाल तेच इथे तुम्हाला रिफ्लेक्ट होईल. आणि ह्याला अजून काही तुम्हाला अलाइनमेंट वगैरे चेंज करायचे असेल तर तुम्ही याला डबल क्लिक करू शकता. एडिट टायटलचं ऑप्शन येईल, इथून तुम्ही फॉन्ट फॅमिली वगैरे चेंज करू शकता. त्याच्यानंतर इथे फॉन्ट साईज, let's say मी याला मोठा बनवला आहे, वीस केला आहे, बोल्ड केला आहे, बोल्ड, इटॅलिक, अंडरलाईन आणि सेंटर अलाइन. त्याच्यानंतर मी याला अप्लाय म्हटलं तर तुम्हाला हे सगळे चेंजेस दिसतील. आता इथे हा जो इन्सर्ट ऑप्शन आहे हा काय आहे, तर मी जरासा फॉर्मॅटिंग ह्याची बेटर करत आहे. या इन्सर्टमध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील की तुम्हाला डेटा सोर्स नेम टाकायचा आहे का, म्हणजे ही फाईल जी आहे म्हणजे की सॅम्पल सुपर स्टोअर आहे ह्याचं नाव टाकायचं आहे का, तर हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला इथे नाव दिसून जाईल. आणि समजा तुम्हाला सोर्स नेम नाही टाकायचं आहे, अपडेट टाईम टाकायचं आहे, तर तेही तुम्ही टाकू शकता. ह्यात तुम्हाला काहीच फॉर्मॅटिंग करायची गरज नाही, ऑटोमॅटिकली हे येऊन जाईल. पाहिजे असेल तर तुम्ही स्पेसिंग वगैरे ॲडजस्ट करू शकता. आणि let's say मला, अ, दुसऱ्या काही गोष्टी इन्सर्ट करायच्या त्याच्यामध्ये, तर तेही तुम्ही करू शकता. पेज काउंट, पेज नंबर, तुम्हाला जे काही तुमच्या रिपोर्टप्रमाणे लागेल ते तुम्ही यातून इन्सर्ट करू शकता. पण ह्याला फॉर्मॅट कसं करायचं, ह्याला कलर वगैरे कसं द्यायचा, त्याच्यासाठी तुम्ही इथे राईट क्लिक करू शकता आणि इथे तुम्हाला ऑप्शन मिळेल फॉर्मॅट टायटल. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येईल टायटल एडिट करायचं का कॅप्शन. तर हे जे आहे हे टायटल आहे, तर ह्याला आपण बॅकग्राऊंड कलर चूज करू शकतो, इथे तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला बॉर्डर पाहिजे असेल कुठल्या फॉर्मॅटची तीही घेऊ शकता आणि त्याला जो कुठला कलर द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता. आता कॅप्शन इथे कुठे दिसत नाही आहे, त्याला तुम्हाला डिस्प्ले करण्यासाठी तुम्हाला इथून वर्कशीटमधून शो कॅप्शन म्हणावं लागतं. आता तुम्हाला इथे कॅप्शनही दिसत असेल. बाय डिफॉल्ट, अ, त्याने दिलेले sum of sales for each region. तुम्हाला पाहिजे असेल तर सिमिलर वेने तुम्ही ह्याला एडिट करू शकता. यातही तुम्ही काही इन्सर्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. हे पहा, आणि याला तुम्ही फॉर्मॅट इथून करू शकता. आपण हे टायटल वगैरे का देतो, तर कधी कधी आपल्याला, अ, जेव्हा आपण प्रेझेंटेशन देतो, जे काही हे रिपोर्ट बनवली ही आपल्या स्टेक होल्डर्सना दाखवतो, तर तेव्हा खूप दिवस होऊन गेलेले असतात किंवा आपल्याला लक्षात नसते की कोणती गोष्ट का बनवलेली आहे. त्यावेळी जर आपण हे कॅप्शन्स आणि जर टायटल लिहिले तर चार्ट पाहून आपल्याला सांगायला सोपं पडतं की हे नक्की काय काम करते. त्यामुळे हे टायटल्स आणि कॅप्शन्स ठेवणं चांगली सवय. समजा एखाद्या रिपोर्टमध्ये गोष्टी सगळ्या समोरच आहेत, व्यवस्थित डिस्प्ले होत आहेत आणि तुम्हाला टायटल नको आहे, अशा वेळी तुम्ही त्याच्यावर राईट क्लिक करून त्याला हाईड टायटलही म्हणू शकता.